नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी श्रमप्रतिष्ठा या विषयावर अतिशय सुंदर असा निबंध घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. मज नकोत अश्रू घाम हवा घाम हवा, हा नव्या युगाचा मंत्र नवा मंत्र नवा. दूरदर्शनवरील मराठी चित्रपटातील या दोन ओळींनी मला विचार करायला उद्युक्त केले. अश्रू हे भेकडपणाचे, भ्याडाचे लक्षण आहे. कोणापुढेही तोंड वेंगाडून चार अश्रू ढाळून आपला नाकर्तेपणा दाखवून दुसऱ्याकडून सहानुभूती मिळवण्यापेक्षा कष्ट करून मेहनतीने आपल्याला हवं ते साध्य केलं तर किती समाधान आणि आनंद मिळेल बरं. श्रमालाच देव मानणारी आपली संस्कृती. नसे राऊळी वा नसे मंदिरी, जिथे राबती हात तेथे हरी, असं कविश्रेष्ठ ग दी माडगुळकरांनी म्हटलंच आहे. शेतात दिवसभर राबणारा शेतकरी आहे म्हणून आपण भुकेला भाकरी खाऊ शकतो. त्यानेच जर का मी का उन्हात उन्हा उन्हातान्हात पाण्यापावसात कष्ट करावेत असा विचार केला तर आपणास उपवास घडलाच म्हणून समजा. आपला हात जगन्नाथ. या दोन हातांनी भरपूर कष्ट करावेत. कष्ट करणाऱ्याला झोपही शांत लागते. याच हातांनी सकाळी उठल्याबरोबर दोन हस्तक तिसरे मस्तक झुकवून कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम असं म्हणत आपल्या तळहाताचं दर्शन घेऊन नित्यकर्मास सुरुवात करावी. आधी कष्ट मग फळ, कष्टाचे नाही ते निष्फळ, असं समर्थ रामदास स्वामी कष्टाचे महत्त्व पटवून देताना म्हणतात. शारीरिक आणि बौद्धिक असे कष्टाचे साधारणतः दोन प्रकार मानता येतील. बुद्धिमान लोक आपल्या हुशारीच्या जोरावर डॉक्टर, इंजिनियर होतात. सावलीतलं काम करायला त्यांना संधी मिळते. ज्यांची बौद्धिक क्षमता कमी असते त्यांनी आपल्या उदरनिर्वाहासाठी शारीरिक कष्ट करायला लाजू नये. कष्टाची लाज कशाला? मिळालेले काम आवडीचे नसेल तरी आवडीचे करून मनापासून नियमितपणे केले तर कालांतराने ते आपल्याला आपोआप आवडू लागते. मानवी जीवन जर सुखी बनवायचे असेल तर श्रम, सत्य या गोष्टींना महत्त्व मिळायला हवे. दारिद्र्य दूर करणाऱ्या यंत्रणा आपण पवित्र मानायला हव्या. कवी विंदा करंदीकर आपल्या पवित्र मजला या काव्यातून श्रमाची प्रतिष्ठा सांगतात. कवी म्हणतात, पवित्र मजला जळजळीत ती भूक श्रमांतून पोसवणारी, पवित्र मजला दगडी निद्रा दगडाची दुलई करणारी, कष्टाचे नाही ते निष्फळ.
धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला हा निबंधाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच निबंधाचे भाषणाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care. Bye.